भारतीय yes, oh! जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आपले मंत्री आदरणीय राणे राणेसाहेब विक्रांजी पाटील रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी यांचं मी व्यासपीठावर मनापासून स्वागत करतो तर रत्नागिरी जिल्ह्यातील चुबियांचे मित्र आणि कॅमेऱ्यात त्यांना कृपया आपण सहकार्य करावे ही नम्र विनंती यांना विनंती करतो, करतो या ता ता की त्यांनी पक्ष प्रवेश सोहळ्यासाठी यावा मी आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की प्रशांत जी यादव यांचा भारतीय जनता पार्टीचा समर्थ भारत माता की जय यादव स्वप्नाताई यांना विनंती की त्यांनी रस्त्यावर यावा भालिराम जी मोरे हरेकर सुभाजी नलावडे विजय कुळेकर दत्ताराम लिंगाया स्किल स्किल ऍडव्होकेट नितीन सावंत दादा देवरुकर विजयराव देसाई या सर्व मान्यवरांचं डिप्टी दीपक महाडे हे माजी अनंत बबनराव हिरकर माजी पंचायत समिती सदस्य शिवसेना उभाकागड बळीराम मोरे माजी अध्यक्ष शिक्षक माध्यमिक माजी जिल्हा परिषद सदस्य ऋतुजात पवार पंचायत समिती सदस्य ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी कृपया प्रवेश झाला त्यांनी कृपया पाठी मागे जावा सुभाषजी लगावडे पंचायत समिती सदस्य प्रकाशजी कांसे पंचायत समिती सदस्य राष्ट्रवादी शरद पवार गट सुनील तक्कर सुनील कृष्णा तटकरे कोंडे पंचायत समिती सदस्य अनिल शिले रघुनाथ धसाळे माजी पंचायत समिती सदस्य सुनील देवरुकर माजी सरपंच आणि उद्योजक शिवसेना उभा विजय उद्योजक शिवसेना उमटा गाठ फैजल सलीमिले चिपळूण विधानसभा क्षेत्राचे चिपळूण राष्ट्रवादी शरद पवार सदस्य अनिल कमाल बेबल केरणी उद्योजक शरद पवार गट अनुभव चोबरे ज्यांचा प्रवेश झाल्याने पाठीमागे ज्यांचा प्रवेश झाल्याने फोटोसाठी स्टेटस विनंती की फोटो आपण पुढच्या प्रवेश करू आणि ज्याचा फोटो झाला असेल तो कृपया बाहेर सांगतील बाकी सर्व कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीचा बघा मागे व्हिडिओसाठी कृपया